नमस्कार. खटका गुरु. खटका गुरु हा single phase preventer आहे. यामध्ये ट्रान्सफॉर्मरचा वापर केला आहे. तसेच यामध्ये दोन इलेक्ट्रॉनिक्स कार्ड आहेत. एक मेन कार्ड आहे व दुसरे पॉवर कार्ड आहे. त्यामुळे याची रिपेरी खूप सोपी व कोणीही करू शकते. तुम्ही हा अनेक वर्षे वापरू शकता. याचा डिले टाईम मॉडेलनुसार दोन असतात. या बटनाचा वापर करून जसे इथे अर्धा मिनिट व खाली येथे एक मिनिट असे टाईम निवडता येते. यामध्ये तीन मिनिट व पाच मिनिट किंवा पाच मिनिट व सात मिनिटचे मॉडेलसुद्धा उपलब्ध आहेत. यामध्ये हेवी मटेरियल वापरले आहे. याची बॉडी ही मेटलची आहे. अगदी हा स्विचसुद्धा चांगल्या प्रतीचा वापरला आहे. सगळ्यात महत्त्वाचे मोटरला मिळणारे सिंगल फेज संरक्षण. तिन्ही फेजपैकी कोणतीही फेज गेली तरी मोटर सेकंदात बंद करतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मधली फेज गेल्यानंतर मोटर एका सेकंदात बंद होते. मोटरसाठी हे संरक्षण फार गरजेचे आहे. एकदम हलके व स्वस्त ॲटो तयार करून विकणे म्हणजे शेतकऱ्यांचे भविष्यात नुकसानाचे प्रयोजन करून ठेवणे, त्यांना तसे न सांगता. असो, खटका गुरु वापरा व आपले नुकसान कमी करा. धन्यवाद.